नमस्कार, आपल्या कला आविष्कार या चॅनलवरती सर्व प्रेक्षकांचे सहर्ष स्वागत. नुकतंच जिल्हा परिषदेच्या पाचही गटांचं आरक्षण जाहीर झालेलं आहे. त्या दृष्टिकोनातून आज आपण संवाद साधण्यासाठी आलेलो आहोत मान्य श्री डॉक्टर आत्मारामजी कुंभार्डे यांच्यासोबत. डॉक्टर साहेब, प्रथमतः आपले स्वागत.
नमस्कार.
खरं तर बहुप्रतीक्षित असणारे आरक्षण अखेर काल सोडत झाली आणि त्यामध्ये ज्या तळेगाव गटाकडे संपूर्ण तालुक्याचं, जिल्ह्याच्या राजकारणाचं लक्ष होतं, त्या तळेगाव गटाचं देखील आरक्षण जाहीर झालेलं आहे. खरं तर तळेगाव जिल्हा परिषद गट हा डॉक्टर आत्माराम कुंभार्डे यांचा बालेकिल्ला मानला जातो, परंतु याही वेळेस डॉक्टर आत्माराम कुंभार्डे हा बालेकिल्ला जोपासण्यामध्ये, हा बालेकिल्ला राखण्यामध्ये यशस्वी होतील का, याबाबत आज आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. डॉक्टर साहेब, एकंदरीत तळेगाव गट म्हटल्यानंतर आपण संपूर्ण घरातील मेंबर त्या ठिकाणी आहात. एकंदरीत काल आरक्षण जाहीर झाल्यापासून आपल्यालाही खूप सारे फोन आले असेल, प्रत्यक्ष लोक भेटून गेले असेल. एकंदरीत तळेगाव गटातील लोकांची भावना काय होती?
ज्या तळेगाव रुई गटामध्ये खरं तर दोन हजार सातपासून मी राजकारणामध्ये सक्रिय झालेलो आहे आणि त्या गटाने आत्तापर्यंत सात दोन हजार सातपासून तर आजपर्यंत मला साथ दिलेली आहे. तर त्या प्रत्येक घरातला मी मेंबर आहे, कारण त्यांचे सुख असेल, त्यांचे दुःख असतील, कुठले कामं असतील, सामाजिक कामं असतील, सार्वजनिक कामं असतील, या सगळ्या कामांमध्ये मी त्यांच्या सुखदुःखामध्ये बरोबर आहे आणि भरभरून आत्तापर्यंत त्यांनी मला प्रेम दिलेलं आहे आणि भविष्यातही त्यांच्या प्रेमामुळेच मला कदाचित उमेदवारी करायची उद्या वेळही आली. शेवटी आता माझं आरक्षण नाही, आता महिलेचं आरक्षण आहे. ओबीसी महिला निघाल्यामुळे आमच्या सौला विनंती करावं लागेल, कारण त्यांची राजकारणामध्ये तशी जास्त इच्छा नाही. परंतु लोकांची कालपासून अनेक फोन आले की नाही तुम्हाला उभं राहावंच लागेल, नाही तुम्हाला मॅडमला उभं करावंच लागेल. मी त्यांना सांगितलं आहे की आपण तयारी केली पाहिजे, लोकांचा आपल्यावरती विश्वास आहे. जर लोकांचा विश्वास असेल, लोकांची मागणी असेल, कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, त्याच्यामुळं कदाचित उमेदवारी ही करावीच लागेल. पण आज मात्र नक्की नाही, कारण शेवटी निर्णय तिला घ्यायचा आहे. तीही राजकारणामध्ये या ठिकाणी आपल्या चांदवड मर्चंट बँकेमध्ये संचालिका म्हणून काम करते. किंबहुना गेली पंधरा वर्षाच्या राजकारण राजकीय प्रवासामध्ये माझ्यासोबत आहे, त्यामुळे तिला सगळ्या गोष्टी ज्ञात आहे. शेवटी तिची तयारी असणं गरजेचं आहे. पण मला खात्री आहे की कार्यकर्त्यांच्या आग्रहाला ती नाही म्हणणार नाही आणि जर उमेदवारी झाली तर तळेगाव रोही नेहमीप्रमाणे, तळेगाव रोही गट नेहमीप्रमाणे माझ्यासोबत राहील.
आपण बघितलं असेल की ओबीसी महिला आरक्षण निघल्या कारणाने डॉक्टर साहेबांनी सांगितलं की सौ डॉक्टर शिल्पा कुंभार्डे मॅडम या त्या ठिकाणी उमेदवारी करू शकतात किंवा करणार आहेत, याच प्रकारचा संदेश डॉक्टर साहेबांनी दिलेला आहे. डॉक्टर साहेब, निश्चित प्रकारे तळेगाव गटामध्ये अनेक इच्छुक उमेदवार होते किंवा त्या स्वरूपाचा त्यांनी प्रचाराला देखील सुरुवात केली होती. काही आपल्या विरोधात असेल, काही निगेटिव्ह वातावरण असेल, परंतु या सगळ्यांच्या पलीकडे जाऊन तळेगाव गट रोही या गटातील जे लोक आहेत, सुज्ञ मतदारसंघ आहे, निश्चित प्रकारे हे लोक देखील आपल्यापर्यंत वारंवार खूप सारे निरोप देत होते, परंतु आपण त्यांनी विचलित न होता आपण ठामपणे होता की तळेगाव गट हा माझ्या हक्काचा आहे आणि तो नेहमीच माझ्या पाठीमागे राहील.
निश्चित प्रकारे हे आरोप जेव्हा आपल्यापर्यंत येतात त्यावेळेस आपलं मन काय म्हणतं?
नाही, आरोपाचा विषयच नाही. तुम्ही जर बघितलं असेल तर जिल्हा परिषदच्या मागच्या पंचवार्षिकमध्ये म्हणजे आज सात वर्षापूर्वी मी जिल्हा परिषदला पुन्हा एकदा निवडून गेलो होतो आणि जिल्ह्यामध्ये भाजपाचा गटनेता म्हणून त्या ठिकाणी जिल्हा परिषदला कामकाज केलं. म्हणजे मला आनंदाने सांगावं असं वाटतं आणि अभिमानाने सांगावं असं वाटतं की जिल्ह्यामध्ये सर्वाधिक कामं ही आपल्या तळेगाव रुई गटात झाली. पर्यायाने प्रत्येक गावामध्ये स्मशानभूमीचे कामं असतील, स्मशानभूमी अनुषंगिक कामे असतील, आदिवासी वस्तीमधील कामं असतील, दलित वस्तीमधील कामं असतील, गावांतर्गत कॉन्क्रिटीकरण असेल, चौक सुशोभीकरण असेल, त्या ठिकाणी पाझर तलावाची कामं असतील, बांधारे दुरुस्तीची कामं असतील, केटीवेरची कामं असतील, अनेक शाळांचे इमारतीचे बांधकाम असतील, अंगणवाड्यांचे बांधकाम असतील, म्हणजे असे अनेक कामं, अभ्यासिका असेल, त्या ठिकाणी रायपूरला स्मशानभूमीच्या आजूबाजूला कॉन्क्रिटीकरण असेल, पूर्ण बैठक व्यवस्था असेल, अशी सांगता येणार नाही एवढी कामं केलेली आहे. दलित वस्तीमध्ये प्रत्येक मोठ्या गावांमध्ये त्या ठिकाणी सामाजिक सभागृह दिले, जेणेकरून गोरगरिबांचे त्या ठिकाणी लग्न होतील, बुद्ध विहारांच्या निमित्तानं त्या ठिकाणी विवाह होतील किंवा छोटे मोठे कार्यक्रम होतील. एखादा कार्यक्रम बाहेर घ्यायला गेला तर दहा पंधरा वीस तीस हजार रुपये भाडं द्यावं लागतं, पण स्वतःच्याच गावामध्ये सभामंडप झाला तर ते कार्यक्रम त्याच गावात होता. ह्या अनेक उद्देशानं मोठ्या प्रमाणामध्ये विकासाची कामं केली. मग रस्त्यांची असतील, त्या ठिकाणी मोऱ्या असतील, पुलं असतील, छोटी मोठी जिथं जिथं गरजेची रस्ते कामं असतील ती संपूर्ण कामं मागल्या काळामध्ये मी जिल्हा परिषदच्या माध्यमातून पूर्वी पण आणि मागच्याही टर्ममध्ये मोठ्या प्रमाणात केली आहे. त्यामुळे ही कामं नाराजीचा विषयच नाहीये. विकासाच्या मुद्द्यावरती आपण ही निवडणूक पुढे नेतोय आणि लोकांना माहिती आहे त्यांच्या प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये मी आहे, विकासाच्या सुखदुःखामध्ये मी आहे. त्यामुळे नाराजीचा हा विषय नाही. लोकांचा बुमरँग असतो. ज्याला राजकीय इच्छा असतात त्यांना माझ्यावर आरोप केल्याशिवाय त्यांना मोठं होता येणार नाही, त्यांचं स्वाभाविक असतं. परंतु जनतेच्या मनामध्ये मी आहे, कारण विकासाच्या निमित्ताने मी त्यांच्यासमोर गेलो आहे आणि एक माणूस म्हणून त्यांच्याशी माझी बांधिलकी निर्माण झालेली आहे. त्यामुळे अनेक लोकांचे आजही मला फोन येतात की डॉक्टर, आम्ही कुठल्याही पक्षात काम करत असू, तुम्ही जेव्हा स्वतः उभे राहाल किंवा तुमच्या घरातलं कोणी उभं राहील, आम्ही तुमच्या बरोबर आहे, इतर राजकारण वेगळं आहे. हा मला विश्वास त्यांच्यावर.
आपण बघितलं असेल की डॉक्टर आत्माराम कुंभार्डे हाच खऱ्या अर्थाने त्या तळेगाव रोही गटातील लोकांसाठी पक्ष आहे, अशा स्वरूपाची भावना त्या ठिकाणी डॉक्टरांनी बोलून दाखवली. विकास कामांच्या माध्यमातून होणारं हे राजकारण निश्चित प्रकारे येणाऱ्या काळामध्ये देखील सुरू राहावं याच उद्देशाने सातत्याने लोक त्यांना फोन करतायत आणि उमेदवारीसाठी मॅडमांना उभं करावं आणि पुन्हा एकदा जिल्हा परिषदेवरती आपल्या गटाचा प्रतिनिधी म्हणून डॉक्टर कुंभार्डे यांच्याच कुटुंबातील व्यक्ती जावी अशी इच्छा अपेक्षा लोक त्या ठिकाणी व्यक्त करत आहेत. एकंदरीत डॉक्टर साहेब, आपला तळेगाव गट हा सव्वीस गावांचा आहे. एकंदरीत त्यामध्ये सव्वीस गाव आहेत. या सर्व गावांमध्ये आपण सातत्याने फिरता, काम करता, लोकांच्या सुखामध्ये दुःखामध्ये आपण असता. आपण शेवटी मॅडम आपल्या सौ जरी त्या ठिकाणी उभ्या राहिल्या तरी आपण पाठीमागे त्यांच्या खंबीरपणे उभे राहाल. जेव्हा एक पुरुष एका महिलेच्या पाठीमागे उभा राहील त्यावेळेस निश्चित प्रकारे हा तळेगाव गट पुन्हा एकदा त्या ठिकाणी जिल्हा परिषदेमध्ये उठून दिसेल. त्या दृष्टिकोनातून आपण मॅडमांशी संवाद साधून पुन्हा पुन्हा त्यांना याबाबत विनंती कराल का?
आता कसं होतं, सकाळपासून आज सकाळपासूनच जवळजवळ तीन गावचे शिष्टमंडळ या ठिकाणी येऊन गेले. त्यांनी पण मॅडमला सांगितलं की तुम्ही उभा राहा, आम्ही तुमची जबाबदारी घेतो. खरं तर कसं आहे की राजकारणाचा तिचा पिंड नाही आहे, ती एक गृहिणी आहे. कारण दोन्ही मुलांचं जवळजवळ शिक्षण करण्यामध्ये तिचा सिंहाचा वाटा आहे. माझं कुटुंब, मी जरी राजकारणामध्ये समाजाला वाहून घेतलं होतं, पण शेवटी कुटुंबाची जबाबदारी ही गेली वीस पंचवीस वर्षापासून तिच्या खांद्यावर होती. मग मुलांच्या शिक्षणापासून असेल, आता मुलगा एम डी होतोय, मुलगी एम बी बी एस होते, ही सगळी शिक्षणं कुटुंबाची जबाबदारी तिच्यासमोर असल्यामुळे तिचं मन म्हणत नाहीये की नाही बा, माझ्या संसारामध्ये मी खुश आहे, माझ्या मुलाबाळांमध्ये मी खुश आहे. म्हणून खऱ्या अर्थानं तिची अजून मानसिक तयारी होत नाही. परंतु सकाळपासून जवळजवळ तीन गावाचे शिष्टमंडळ येऊन गेले, त्यांनी सांगितलं मॅडम तुम्ही उभ्या राहा, तर आज उद्या कदाचित मनाची तयारी होईल आणि मला तर उभं राहावंच लागेल. शेवटी मी माझा जन्मच कदाचित समाजासाठी झालेला आहे, समाज बांध बांधिलकी म्हणून मी जगतो आहे. माझ्या प्रपंचापेक्षा मी समाजासाठी जास्त जगलेलो आहे. त्यामुळं अजून काही राहिलेले विकास कामं जी आहे आमच्या गटामध्ये, मग ती पाण्याची व्यवस्था असेल, उदाहरणार्थ परसूलपर्यंत आता कॉन्क्रिटीकरणाने पाणी आलं आहे, हीच सारी जर पुढे नेली तर पांझर नदीपर्यंत नेली तर हिवरखेड्यामार्गे असा पूर्ण गावांचा विकास होऊ शकतो किंवा पाण्याखाली येऊ शकतात जे दुष्काळानं होरपळलेली आहे. ओझरखेडचा पुढचा कॅनल अजून पूर्ण क्षमतेनं वाहत नाही, त्या कॅनलला पूर्ण काम करणं, त्या कॅनलला पुढे चारी काढणं, ही असे अनेक कामं आहेत. सगळ्यात महत्त्वाचं जलसंधारांच्या कामांना मी मागच्याही पाच वर्षात प्राधान्य दिलं होतं आणि ह्याही पाच वर्षात जर त्या ठिकाणी निवडणुकीमध्ये आपल्याला त्या ठिकाणी संधी मिळाली तर ती कामं राहिलेली पूर्ण करायची आहे. प्रत्येक गावामध्ये मूलभूत सुविधा आणायची आहे. कारण जिल्हा परिषद काय असते, जिल्हा परिषद ही पंचायत समिती ग्रामपंचायती नियंत्रण करणारी एक संस्था आहे. प्लस केंद्राच्या आणि राज्याच्या ज्या गाव गावा विकासासाठीच्या ज्या योजना असतात त्या संपूर्ण गावापर्यंत राबवल्या गेल्या पाहिजे. ही राबवणारी एक यंत्रणा आहे, ती मूलभूत आहे. म्हणजे ग्रामीण विकासाचा खऱ्या अर्थानं कणा ही जिल्हा परिषद आहे. ज्याला जिल्हा परिषद कळाली त्याला जिल्हा परिषद गटामध्ये विकास करायला काहीच अडचण नाही. आणि नवख्या माणसांना जिल्हा परिषदमध्ये जाऊन कळण्यासाठी पाच वर्ष निघून जातात आणि तिची तिथं तर माझी ऑलरेडी एबीसीडी झालेली, फार झेडपर्यंत झालेली आहे. त्यामुळं तिथं जाऊन विकास करणं माझ्यासाठी कुठलीही गोष्ट अवघड नाही आहे, कारण सगळे हेड्स मला माहिती आहे, सगळे डिपार्टमेंट मला माहिती आहे. आणि यापूर्वी अनेक विभागातनं जिल्हा परिषद सोडून राज्य शासनाकडनं सुद्धा अनेक निधी आणून आपण जिल्हा परिषदचा विकास केलेला आहे, राज्य स्तरावरचा केलेला आहे, केंद्र स्तरावरचा केलेला आहे, जिल्हा परिषद स्तरावरचा केलेला आहे. अनेक सदस्यांचे अखर्चित राहिलेले निधी पण आपल्या गटात आणून खर्च केलेले आहे. म्हणून विकासासाठी खऱ्या अर्थानं माझं अजूनही विजन आहे की आपल्या गटाला एक मॉडेल गट तयार करायचा. राज्याने आदर्श घेतला पाहिजे की तळेगाव रोही गट नाही खूप चांगला झालेला आणि अजून याच्यापेक्षा चांगला करायचा.
निश्चित प्रकारे एकदम प्रखर असं विजन घेऊन, असं स्पष्ट स्वरूपाचं विजन घेऊन डॉक्टर साहेब या ठिकाणी या निवडणुकीला कुटुंबासोबत सामोरे जात आहेत. डॉक्टर साहेब, याच सोबत आपल्या या तालुक्यामध्ये एकूण पाच गट आहेत.
निश्चित प्रकारे आपल्यावरती प्रेम करणारे अनेक उमेदवार आहेत, ते अनेक उमेदवार वेगवेगळ्या गटामधून देखील इच्छुक आहेत. मग या सगळ्या आपला गट सांभाळून, आपला तळेगाव गट रोही या गटाचा विकास, या गटाचं राजकारण सांभाळून उरलेल्या चारही गटांमध्ये डॉक्टर आत्माराम कुंभार्डे या चारही गटांच्या राजकारणामध्ये दिसणार का, तर त्याचं स्वरूप कसं असणार?
कसं आहे की मी मगाशी म्हटल्याप्रमाणे जिल्हा परिषद ही खऱ्या अर्थानं विकासाचा आत्मा आहे. म्हणजे केंद्रात जरी खासदार काम करत असतील, राज्यात जरी आमदार काम करत असतील, परंतु त्यांचा बॅकबोन म्हणून जिल्हा परिषद सदस्य हा खूप ॲक्टिव्ह असणं गरजेचं असतं. त्या भागाचा, त्या तालुक्याचा, ग्रामीण भागाचा जर विकास पुढे न्यायचा असेल तर सक्षम जिल्हा परिषद सदस्य निवडणं गरजेचं असतात किंवा सक्षम लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी जर गेले तर सांघिक काम करता येतं. आता आमची मागच्या पाच दहा वर्षाचा जर आपण हिशोब केला तर चांगले काही सदस्य त्या ठिकाणी निवडून गेल्यामुळे बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला निधी आणता आला, रस्त्यांचा आणता आला, पुलांचा आणता आला, किटीवेरचा आणता आला, बांधाऱ्यांचे आणता आले, शाळांच्या इमारती आणता आल्या, दवाखाने आणता आले, अंगणवाड्या आणता आले. ही सांघिक कामगिरी असते. जर आपल्या विचाराचे किंवा चांगल्या विचाराचे सदस्य त्या ठिकाणी जर निवडून गेले तर नक्कीच मतदारसंघामध्ये नव्हे तर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात जिल्हा परिषदेच्या माध्यमातून कामं करता येतात. म्हणून जिथं जिथं आपल्या मित्र परिवारातील चांगली माणसं उभे राहतील त्यांना मदत करणं माझं कर्तव्य आहे आणि त्यातल्या त्यात माझे कार्यकर्ते असतील तर शंभर टक्के मदत करणार.
आपण बघितलं असेल की संपूर्ण तालुक्याभरामध्ये ज्या ज्या ठिकाणी त्यांचे विचारांचे असेल, त्यांचा राजकीय विचार असेल, सामाजिक विचार जोपासणारे कार्यकर्ते असतील, मित्रपरिवारातील असतील, त्यांच्यासाठी ते निश्चित प्रकारे त्याही जिल्हा परिषद गटामध्ये प्रचार करणार आहे. डॉक्टर साहेब, याला जोडून आता नगर परिषदेचे देखील इलेक्शन होऊ घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण चांदवडच्या सक्रिय राजकारणामध्ये बऱ्याच वर्षापासून आहोत.
कारण
निश्चित प्रकारे आम्ही बघत आहोत की आपल्याकडे सातत्याने चांदवडमधील अनेक इच्छुक उमेदवार येत आहेत की जे तुम्हाला सांगतायत की डॉक्टर साहेब आपण पॅनल करावा, डॉक्टर आपण आमच्या सोबत राहावं, आपण सर्वांनी मिळून या नगर परिषदेचं इलेक्शन लढूयात. एकंदरीत चांदवड नगर परिषदेच्या बाबतीत डॉक्टर आत्माराम कुंभार्डे यांचं विजन काय?
खरं तर चांदवड नगरपालिकेची मागची जर निवडणूक आपण पाहिली तर भारतीय जनता पक्षानं त्या ठिकाणी अडीच वर्ष सभापती पदाचा आपला नगर पहिला नगराध्यक्ष पदाचा मान त्या ठिकाणी पटकावला आणि त्यावेळेस संपूर्ण प्रचाराची जबाबदारी माझ्यावर होती. आम्ही एक पाच लोकांची टीम तयार केलेली होती आणि आम्ही प्रत्येक घरोघरी जाऊन पक्षाची भूमिका त्यावेळेस समजून सांगितली आणि आमचे नगरसेवक जास्तीत जास्त कसे निवडून येतील यासाठी प्रयत्न केला. त्यामुळे हे शहर मला माहिती आहे, कारण शहाण्णवपासून मी ह्या शहरात प्रॅक्टिस करतोय. इथल्या प्रत्येक तळागाळाच्या लोकांबरोबर माझं अंतर्मनाचं नातं आहे. म्हणजे ते मुस्लिम वस्ती असो, आदिवासी वस्ती असो, आंबेडकर चौकातली वस्ती असो, या सगळ्या बहुजन कॉलन्या असो, ही सगळी लोकं मला नावाने किंवा प्रत्येक घरामध्ये मी पोहोचलेलो आहे. त्यामुळे बऱ्याचशा लोकांना असं वाटतं की या ठिकाणी डॉक्टरांनी पुन्हा आपल्याबरोबर राहिलं पाहिजे किंवा डॉक्टरांनी लीड केलं पाहिजे. बरीचशी लोकं आजही तुम्ही आले तेव्हा पण दोन तीन वार्डामधले प्रभागामधले लोक माझ्याकडे बसलेली होती. त्यांची इच्छा आहे की या ठिकाणी एक तर तुम्ही स्वतंत्र पॅनल करावा किंवा पक्षाबरोबर आम्हाला घ्यावं. आता वेळ ठरवेल. शेवटी नगरपालिका ह्या शहराचा विकास करण्यासाठी खूप महत्त्वाची आहे, कारण आजची परिस्थिती थोडीशी बघितली तर लोकांमध्ये थोडीशी नाराजी पसरलेली आहे, परंतु विकासाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आपल्याला शहराला पुढं नेता येतं. कुठल्याही शहराची ओळख त्या विकासाने होत असते आणि तो विकास जर करायचा असेल तर एक चांगली टीम त्याही ठिकाणी जाणं गरजेचं आहे. आणि चांगली टीम जाण्यासाठी अनेक लोक मला सांगताय की आपण लीड करावं. संधी आली, वेळ आली, सगळ्यांची इच्छा असेल तर मी ते पण लीड करेन.
आपण बघितलं असेल की येणाऱ्या वेळेला चांदवड नगर परिषदेची टीम असेल, सदस्य असतील, इतर त्यांचे नगरसेवक असतील, या संदर्भात ते विचार करणार आहे. निश्चित प्रकारे चांदवड नगर परिषद ही देखील विकासाच्या दृष्टिकोनातून तितकीच महत्त्वाची आहे, परंतु कोणता पॅनल ठरेल, पॅनलमधले कोणते उमेदवार ठरेल, हे ज्या वेळेस ठरेल प्रत्यक्ष त्यानंतर आपण पुन्हा एकदा डॉक्टर आत्माराम कुंभार्डे यांच्यासोबत स्वतंत्र चांदवड नगर परिषद या विषयावरती मुलाखत घेणार आहोत. डॉक्टर साहेब, एकंदरीत जिल्हा परिषद गटाच्या बाबतीमध्ये ओबीसी महिला आल्या कारणाने साधारणतः अजून एक दोन वेळा आपण भेटू, परंतु व्यक्तिगत मी माझी सर्व टीम पुन्हा एकदा आम्ही निश्चित प्रकारे आता मॅडमांशी जास्त संपर्क साधू आणि डॉक्टर शिल्पा कुंभार्डे मॅडम यांना सातत्याने आमच्या चॅनलवरती येऊन त्यांचं त्या तळेगाव गट रोही जो जिल्हा परिषद गट आहे त्या संदर्भातील विजन असेल, कामं असेल, या संदर्भात आम्ही त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. एवढ्या धावपळीच्या गर्दीमध्ये देखील आज आपण आम्हाला वेळ दिला आणि या वेळेच्या माध्यमातून आपण जिल्हा परिषद गट तळेगाव रोही असेल किंवा उरलेले चार जिल्हा परिषद गट असेल, चांदवड नगर परिषद असेल, या सर्व बाबतीमध्ये जो संवाद साधला त्याबद्दल आपले आभार. आणि पुन्हा निश्चित प्रकारे आपण जिल्हा परिषद गटाच्याही बाबतीमध्ये आणि चांदवड नगर परिषदेच्या बाबतीमध्ये आपण भेटूयात. आपण वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.
Thank you.